नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. जया भजता भजन भजावे, हे भक्ती साधन जे आघवे, ते मीची जाहलो अनुभवे अखंडित. ज्ञानेश्वरीतील अध्याय 6वा, ओवी क्रमांक 483. गीतेच्या 6व्या अध्यायातील समारोपाचा म्हणजे शेवटचा श्लोक योगी पुरुषाचा मोठेपणा स्पष्ट करणारा आहे. जो माणूस माझ्या ठिकाणी मनानं एकरूप होतो आणि श्रद्धेनं माझी भक्ती करतो तो माणूस मला श्रेष्ठ प्रकारचा योगी वाटतो, असं भगवंतांनी त्या श्लोकात सांगितलं आहे. या शेवटच्या श्लोकावरचं ज्ञानेश्वरांचे निरूपण मोठं रसाळ आहे. ज्ञानेश्वरांचे श्रीकृष्ण म्हणतात, अरे अर्जुना, तो योगी म्हणजे प्रत्यक्ष देवांचा देव. तो सुखाचं सर्वस्व आहे आणि माझं चैतन्यच आहे. कारण ठाऊक आहे का तुला? त्यानं ज्याचं भजन करावं तो मीच आहे. भजन करणारा सुद्धा मीच आहे आणि जे भजन ते देखील मीच आहे. हा तर त्याचा प्रत्यक्ष अनुभव आहे. भक्तीच्या साधनांची ही त्रिपुटी माझ्यातच मिळून गेली आहे. यासाठी कोणती उपमा द्यावी? ऐक तर मग, मी देह आणि तो आत्मदेव. गुणसमुद्र असलेले श्रीकृष्ण हे शेवटचं वचन बोलले. अर्जुन मोठ्या आस्थेनं हे सगळं ऐकत होता. त्याची श्रवण करण्याची गोडी दुणावली होती. त्यामुळे भगवंतांना परमसंतोष झाला. आपलं रूप बघायला हा अर्जुन रूपी आरसाच आपल्याला मिळाला असं श्रीकृष्णांना वाटलं. म्हणूनच मोठ्या संतोषानं श्रीकृष्ण पुढं सांगायला सरसावले. शांत रसाचा वर्षाव करणारा विषय पुढच्या म्हणजे 7व्या अध्यायात येणार आहे असं सुचवून ज्ञानेश्वरांनी 6वा अध्याय पुरा केला आहे.